काही काळ शांत असलेला राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांच्यामधील वाद पुन्हा एकदा कडाक्याच्या थंडीत पेटला आहे. त्याला निमित्त ठरलं ते म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांशी राजू शेट्टी यांची भेट. पाहूया यावरचा हा खास रिपोर्ट. राज्यातील शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर नेहमी आक्रमक भूमिका घेणारी स्वाभिमानी शेतकरी संघटना पुन्हा एकदा फुटीच्या उंबरठ्यावर उभी असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेमधील धुसफूस सातत्याने गेल्या काही काळात समोर येत आहे. हीच धुसफूस पुन्हा एकदा राजू शेट्टी यांनी घेतलेल्या उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर उफाळून आली आहे. राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर रविकांत तुपकर पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. रविकांत तुपकर यांनी आपण कुठल्याही परिस्थितीत बुलढाणा लोकसभा लढवणार असल्याचं जाहीर केलंय. ऐनवेळी राजू शेट्टी भूमिका बदलतात, त्यामुळे गेल्या काळात रविकांत तुपकर यांना विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरता आलं नाही असा थेट आरोप रविकांत तुपकर यांनी राजू शेट्टींवर केलाय.
दर पंचवार्षिकला संघटना स्वतंत्रपणाने लढणार अशा बातम्या येतात आणि ऐन निवडणुकीच्या वेळेला कोणासोबत तरी युती आघाडी होते आणि मग मात्र आमच्यासारख्या निवडणुकींची स्वतंत्र तयारी करणाऱ्या कार्यकर्त्यांचा बळी जातो, आम्हाला थांबावं लागतं. असे अनेक उदाहरणं आहेत. दोन हजार चौदा साली मला बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं शेट्टी साहेबांनी तयारी करायला सांगितलं. मी लोकसभेची तयारी केली. ऐनवेळी त्यांची युती भाजपबरोबर झाली आणि मला निवडणूक लढवण्यापासून थांबावं लागलं. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला चिखली विधानसभेतनं तयारी करायला सांगितलं. जोरदार तयारी केली, फक्त फॉर्म भरायचा बाकी होता. त्यावेळी भाजपसोबत युती झाली आणि ती जागा आमच्या वाट्याला आली नाही. तेव्हाही मला सांगितलं की तुम्ही अपक्ष लढू नका, तुम्ही थांबा, कारण हा संघटनेचा आदेश आहे. तो आदेश आम्ही पाळला. नंतर महामंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर देऊन मी शेट्टी साहेबांची साथ देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी पुन्हा मला सांगितलं की तुम्ही बुलढाण्यातून लोकसभेची तयारी करा. मी जोरदार लोकसभेची स्वतंत्रपणाने तयारी केली. ऐनवेळी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती झाली आणि ही बुलढाण्याची जागा आम्हाला मिळाली नाही. तेव्हाही मला निवडणुकीपासून थांबावं लागलं, काही हरकत नाही. तर आता असे स्वतंत्र लढायची घोषणा प्रत्येक वेळी होते आणि ऐनवेळी कोणासोबत तरी युती होते, त्यामुळं लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो. आत्ताही वर्तमानपत्रातून किंवा टीव्हीच्या माध्यमातून बातम्या येतात की हातकणंगलेची जागा महाविकास आघाडीनं सोडली, या पक्षानं सोडली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे आणि आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना काय वाटतं, हे तयारी करतात आणि मग लढत का नाही वेळेवर. पण युती आघाड्यांच्या खेळामध्ये ही जागा आमच्या वाट्याला येत नाही आणि आमचं आम्हाला प्रत्येक वेळी थांबावं लागतं, पण जनतेमध्ये संभ्रम निर्माण होतो. म्हणून यावर्षी बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की त्यांची युती आघाडी ऐनवेळी दरवर्षीप्रमाणे कोणासोबतही हो, पण तुम्ही आम्ही शेतकऱ्यांच्या साक्षीनं आम्ही सगळे शेतकरी म्हणतो की तुम्ही लढा. शेतकऱ्यांचाच माझ्यावर प्रेशर आहे की ही लोकसभेची निवडणूक लढली पाहिजे. त्यामुळं वर काय हो खाली काय हो याचा विचार आम्ही करणार नाही. सबंध शेतकऱ्यांच्या आणि तरुणांच्या साक्षीनं एक वोट आणि एक नोट हा फॉर्म्युला वापरून बुलढाण्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अत्यंत ताकदीनं उतरणार आहोत.
मात्र गेल्या काही काळात रविकांत तुपकर यांनी राजू शेट्टींवर केलेल्या आरोपानंतर रविकांत तुपकर या शिस्तपालन समितीसमोर गेलेले नाहीत.
त्यामुळे राजू शेट्टी विरुद्ध रविकांत तुपकर असा हा अंतर्गत स्वाभिमानी शेतकरी संघटनेत असलेला वाद पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरेंशी झालेल्या भेटीबाबत राजू शेट्टी यांना खुलासा द्यावा लागला आहे. ही भेट युती संदर्भात नसून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर घेतली असल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलंय.
या संदर्भामध्ये काही चर्चा झालेली नाही, कारण महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा आमचा विचार नाही आहे. आम्ही स्वतंत्रपणाने लढणार आहोत. ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील त्यावेळी आम्ही आमच्या भूमिकेनं जाऊ, पण आज जनतेच्या प्रश्नावर जे आम्ही आंदोलन करतोय त्यासाठी आम्हाला त्यांची मदत पाहिजे, म्हणून मी त्यांना आता भेटलो.
मविआ मविआ तुमच्या सोबत राहील असं वाटतं, तुम्हाला पाठिंबा देईल?
मविआशी मला काही देणं घेणं नाही. मी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे की मविआच्या माध्यमातून त्यांनी जे काही विशेषतः काँग्रेस राष्ट्रवादीनं कारखानदारांना पूरक अशा प्रकारचं एफ आर पीचे तुकडे करणं किंवा भूमी अधिग्रहण कायद्याची मोडतोड करून जी रस्त्याला जमीन गेल्यानंतर शेतकऱ्यांना जी काही चार पट आणि पाच पाच पट मोबदला मिळायचा तो साठ टक्क्यांनी त्याच्यामध्ये कपात करण्याचं जी दुरुस्ती विधिमंडळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना केली, हे आमचे आक्षेपाचे मुद्दे आहेत आणि म्हणून आम्ही मविआ सोडलेले आहे. त्या मुद्द्यावर जोपर्यंत स्पष्टीकरण मिळणार नाही तोपर्यंत मविआबरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही.
त्यानंतर आता पुन्हा एकदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ प्रांत अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी शेगावात आत्मक्लेश परिवर्तन यात्रा सुरुवात केली आहे. राजू शेट्टी यांचे खंदे समर्थक समजले जाणारे प्रशांत डिक्कर यांच्या या आत्मक्लेश परिवर्तन यात्रेतून रविकांत तुपकर यांचा फोटो वगळण्यात आला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे एकमेव नेते राजू शेट्टी असल्याचं कारण देत रविकांत तुपकर यांचा फोटो वगळला असल्याचं प्रशांत डिक्कर म्हणाले आहेत.
अ, युती जी आहे ते चुकीच्या पक्षासोबत करतात आणि त्यांना निवडणूक लढवता येत नाही, त्यामुळे ते स्वतंत्र निवडणूक लढणार आहे. काय भूमिका आहे तुमची? पाठिंबा असेल?
खरं तर आता शेतकऱ्याचे मजुरांचे प्रश्न आमच्या समोर आहेत. मजुरांचा बिकट प्रश्न समोर आहे. शेतकऱ्याच्या दररोज होताना आत्महत्या आमच्या डोळ्यासमोर आहेत. सध्या निवडणुका ह्या बाजूला ठेवत आहे. पहिला आम्हाला राजू शेट्टी असतील किंवा आम्ही असेल, आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहे. निवडणुकी गेली खड्ड्यात, परंतु पहिल्यांदा आम्ही आमचा न्याय घेऊ, नंतर बाकी पुढच्या निवडणुकीचं काय ते ठाण मांडू.
रविकांत तुपकर म्हणतात मी अजूनही स्वाभिमानी शेतकरी संघटनेत आहे, तुमच्या एकाही बॅनरवर त्यांचा फोटो दिसत नाही, असं का?
आमचे सर्व महाराष्ट्रातले स्वाभिमानी शेतकरी संघटना ही राजू शेट्टी साहेबांची संघटना आहे. सर्व शेतकऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आमचे एकच नेते आहेत, ते राजू शेट्टी साहेब आहेत.
त्यामुळे यांना त्या कारणाने स्वाभिमानी शेतकरी संघटनेतील धुसफूस चव्हाट्यावर येत आहे. राजू शेट्टी विरुद्ध रविकांत तुपकर यांचा हा वाद ऐन निवडणुकांच्या तोंडावर विकोपाला जाण्याची चिन्हे आहेत. Bureau report, Jantoddhar Marathi.